नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रमोद, ब्राईट फ्युचर अकॅडमी गडचिरोलीतर्फे आपण सर्व विद्यार्थी मित्रांचं हार्दिक स्वागत करतो आहे. चला तर आज आपण एक नवीन जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात आहे केंद्रीय सशस्त्र सहाय्यक कमांडंट पदांसाठी मेगाभरती, पदवीधारकांसाठी एक सुवर्ण संधी. चला तर आपण ॲड पाहूया. केंद्रीय सशस्त्र पोलीस दलांमध्ये सहाय्यक कमांडंट पदांसाठी मोठी महाभरती प्रक्रिया राबविण्यात येत असून आवश्यक अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांकडून विहित कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने आवेदन मागविण्यात येत आहे. तर बघा मित्रांनो, जे उमेदवार आता पोलीस भरतीच्या तयारीत आहे त्यांच्यासाठी खूप आनंदाची वार्ता आहे. तर अशा उमेदवारांनी न चुकता ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचं आहे. तर एकूण 506 पदांकरिता ही सदर जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर ही एक सर्वात मोठी आनंदाची वार्ता. विद्यार्थ्यांनी, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या जाहिरातीचा लाभ घ्यावा. तर बघा मित्रांनो, पदनाम आणि पदांची संख्या किती आहे याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊया. यामध्ये सहाय्यक कमांडंट, असिस्टंट कमांडंट पदांच्या एकूण 506 जागांसाठी मेगा भरती प्रक्रिया राबविण्यात येत आहे. फोर्सनुसार पदांची संख्या पुढीलप्रमाणे पाहूया. अनुक्रमांक 1, पहिला आहे फोर्सचे नाव SSB. SSB या पदाकरिता एकूण पदांची संख्या 42 एवढी आहे. त्यानंतर दुसरा पद आहे ITBP. ITBP यांची पदांची संख्या एकूण 58 एवढी, 58 एवढी पदसंख्या आहे. नंबर तिसरी पोस्ट आहे CISF. CISF यांची पदांची संख्या एकूण 100 एवढी, 100 पदांची संख्या आहे. चौथी पोस्ट आहे CRPF. CRPF ची एकूण पदांची संख्या 120 एवढी पदांची संख्या आहे. आणि पाचवी आहे BSF. BSF या पदांची संख्या आहे 186. म्हणजे टोटल राऊंड फिगर 506 एवढी पदांची संख्या आहे. तर मित्रांनो, वेगवेगळ्या फोर्समध्ये आणि वेगवेगळ्या डिव्हिजन्समध्ये SSB, ITBP, CISF, CRPF, त्याच्यानंतर BSFमध्ये एकूण 42, 42, त्यानंतर 58, त्याच्यानंतर 100, त्याच्यानंतर 120 आणि 186 मिळून एकूण पदांची संख्या 506, 506 एवढी पदांची संख्या मित्रांनो. तर ही एक जे उमेदवार पोलीस भरती प्रक्रियेसाठी तयारी करत आहेत अशा उमेदवारांकरिता ही एक आनंदाची वार्ता आहे. तर त्यांनी जी काही मेहनत घेतलेली आहे ती मेहनत वाया न घालवता इथे सुद्धा त्यांनी प्रयत्न केला पाहिजे. तर बघा, आता आपण आवश्यक शैक्षणिक अर्हता किती असली पाहिजे उमेदवाराची याबद्दल सविस्तर आपण चर्चा करणार आहोत. आवश्यक शैक्षणिक अर्हता, आवश्यक शैक्षणिक अर्हता सदर पदाकरिता उमेदवार हे कोणत्याही शाखेतून पदवी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर जो उमेदवार या पदाकरिता अर्ज सादर करणार आहे त्यांचे शिक्षण कोणत्याही शाखेमधून BA, BSc, Marathi माध्यम, इंग्रजी माध्यम या कुठल्याही माध्यमातून त्यांच्या ग्रॅज्युएशन समजा पूर्ण असेल, पदवी पूर्ण असेल तर अशा उमेदवारांना अर्ज करू शकतात. त्यानंतर आवश्यक शारीरिक पात्रता काय असते? आवश्यक शारीरिक पात्रता पुरुषांसाठी आणि महिलांसाठी उंची, छाती आणि वजन किती याबद्दल आपण चर्चा करूया. बघा, पुरुष आणि महिला यांची उंची इथं सांगितलं आहे पुरुषांची 165 सेंटीमीटर एवढी त्यांची उंची असणे आवश्यक आहे. पुरुषांची जे काही उंची आहे ती उंची 165 सेंटीमीटर व त्यापेक्षा अधिक असणे आवश्यक आहे. त्यानंतर उंची महिलांकरिता 157 सेंटीमीटर, 157 सेंटीमीटर एवढी त्यांची उंची असणे आवश्यक आहे. म्हणजे पुरुषांच्या तुलनेत महिलांची जी काही उंची आहे ती 8 सेंटीमीटरने कमी असणे आवश्यक आहे किंवा 157पेक्षा अधिक असणे आवश्यक आहे. त्यानंतर बघा, छातीमध्ये पुरुषांची जी काही छाती आहे ती इथं सांगितलेली आहे 81, छाती न फुगवता 81, त्यानंतर 81 सेंटीमीटर छाती न फुगवता पुरुषांची छाती 81 सेंटीमीटर आणि छाती फुगवून त्याच्यामध्ये 5 सेंटीमीटरचा फरक असलं पाहिजे, म्हणजेच 81 प्लस 5 म्हणजे 86 सेंटीमीटर एवढी असणे आवश्यक आहे. म्हणजे 81 ते 86, ठीक आहे, 86 ही मॅक्झिमम आहे आणि त्यापेक्षा अधिक असणे आवश्यक आहे. त्यानंतर बघा वजन इथं सांगितलं आहे पुरुषांसाठी एकूण 50 kg असणे आवश्यक आहे, कमीत कमी 50 किलो असणे आवश्यक आहे. ठीक आहे, त्यापेक्षा कमी इथे सांगितलेलं नाही, 40-45 इथे घेणार नाही, त्याच्यामुळे कमीत कमी वजन 50 kg असणे आवश्यक आहे. महिलांसाठी एकूण 46 kg असणे आवश्यक आहे. आता इथे वजन पुरुषांसाठी 50 kg दाखवलं आहे, पण समजा एखादी उमेदवार 50 पेक्षा जास्त असेल, 55 असेल, 60 असेल, तरीसुद्धा तो भरतीमध्ये उतरू शकतो, परंतु त्याला वजन कमीत कमी पातळी त्याची करणे बंधनकारक आहे. ठीक आहे, 50, 55, 60 दरम्यान असणे आवश्यक आहे. महिलांसाठी वजन इथे सांगितलं आहे 46 kg, 46-50 दरम्यान त्यांचे वजन असलं तरी चालेल. त्यानंतर वयोमर्यादा किती असावी याच्याबद्दल आपण चर्चा करूया. तर बघा, जो उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी अर्ज सादर करणार आहेत त्यांची वयोमर्यादा उमेदवाराचे दिनांक 1 ऑगस्ट 2024, 1 ऑगस्ट 2024 रोजी किमान वय 20 वर्षे तर कमाल वय हे 25 वर्षे दरम्यान असणे आवश्यक आहे. म्हणजेच 25 वर्षावरील उमेदवार इथे अर्ज सादर करू शकणार नाही. बघा मित्रांनो, स्पष्ट याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे, एज लिमिट इथे सांगण्यात आलेली आहे. उमेदवाराचे दिनांक 1 ऑगस्ट इथे सांगितलं 1 ऑगस्ट 2024 रोजी किमान वय कमीत कमी वय 20 वर्षे असणे आवश्यक आहे आणि जास्तीत जास्त 25 वर्षे असणे आवश्यक आहे. समजा विद्यार्थी हा मागास प्रवर्गाचा असेल तर त्यांना वयामध्ये 5 वर्षाची सूट देण्यात येणार आहे. ठीक आहे, मागास प्रवर्गाचा असेल तरच त्याला 5 व 3 वर्षाची सूट देण्यात येणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा मित्रांनो, समोरील माहिती आपण पाहूया.
बघा, समोरील माहिती, अर्जाची प्रक्रिया कशी करायची आणि आवेदन शुल्क काय राहणार आहे. जाहिरातीमध्ये नमूद पात्रताधारक उमेदवारांनी आपले आवेदन हे upsconline.nic.in या संकेतस्थळावर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे. या संकेतस्थळावर दिनांक 14/5/2024, 14/5/2024 म्हणजे 14 मे 2024पर्यंत तुम्हाला काय करायचं आहे? फॉर्म भरायचं आहे, ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. सदर पदभरती प्रक्रिया करिता खुला किंवा इतर मागास प्रवर्ग करिता 200 रुपये तर मागास प्रवर्ग महिला प्रवर्गकरिता परीक्षा शुल्क आकारण्यात येणार नाही. तर मित्रांनो, जे इतर मागास प्रवर्ग आहेत म्हणजेच इमाव प्रवर्गातील आहेत त्यांच्याकरिता 200 रुपये शुल्क आकारण्यात आलेली आहे आणि जे मागास प्रवर्ग महिला प्रवर्ग करिता परीक्षा शुल्क आकारण्यात येणार नाही, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. चला, सविस्तर जाहिरात पाहूया. जाहिरातीमध्ये बरीचशी माहिती दिलेली आहे. ठीक आहे, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या जाहिरातीमध्ये पाहणार आहोत. बघा, जाहिरात डाउनलोड झालेली आहे. या जाहिरातीमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दिलेली आहे. ठीक आहे, तर ही माहिती इंग्रजीमध्ये आहे. ठीक आहे, तर ही माहिती तुम्ही वाचा आणि समजून घ्या आणि समजूनच तुम्हाला काय करायचं आहे, अर्ज करायचा आहे. मी जेवढी माहिती तुम्हाला मराठीमधून दिलेली आहे तीच माहिती तुम्हाला इथे इंग्रजी माध्यमातून पूर्णपणे दिलेली आहे. ठीक आहे, आता तुम्हाला काय करायचं आहे, नीट समजून घ्यायचं आहे, फक्त एवढेच. ठीक आहे, तर बघा, युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन याद्वारे ही जाहिरात आहे. ठीक आहे, UPSC लेवलची ही जाहिरात आहे. ठीक आहे, तर इथे सांगितलं आहे number 1, candidates to ensure their eligibility for the examinations. याच्यामध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. ठीक आहे, तुम्ही वाचा, याच्यामध्ये संपूर्ण माहिती. त्याच्यानंतर नंबर 2 आहे how to apply. तुम्हाला अप्लाय कसं करायचं आहे, ऑनलाईन मी प्रक्रिया तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे, ऑनलाईन प्रक्रिया म्हणजे याच्यामध्ये www.upsconline.nic.in या संकेतस्थळावर जायचं आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये वन टाईम रजिस्ट्रेशन तुम्हाला OTR येईल प्लॅटफॉर्म, ठीक आहे, अवेलेबल आहे. तर त्यानुसार तुम्हाला काय करायचे, तिथे रजिस्टर करायचं आहे, ठीक आहे, आणि फॉर्म भरायचा आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट सांगितलं आहे, त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर सांगितलं आहे मॉडिफिकेशन्स इन OTR profile, ठीक आहे, याची पण माहिती तुम्ही या माध्यमातून घेऊन घ्या, ठीक आहे. ती आहे शेवटची तारीख याच्यामध्ये सांगितलं आहे की 21/5/2024 ही शेवटची डेट राहणार आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर modifications in applications from other than OTR profile, ठीक आहे. मॉडिफिकेशन्स तुम्ही प्रोफाईल बनवले, प्रोफाईल बनवल्यानंतर त्याला पुन्हा काही चुकलं असेल तर पुन्हा त्याच्यामध्ये ॲड करायचे असेल, काही करायचे असेल तर त्याची डेट तुम्हाला 15 मे 2024 ते 21/5/2024 दरम्यान तुम्हाला काय करायचं आहे, प्रोफाईल तुम्ही उघडू शकता, ठीक आहे, आणि क्लोजसुद्धा करू शकता. परंतु 21 मे 2024 नंतर तुम्हाला तुमच्या प्रोफाईलमध्ये कुठल्याही गोष्टी बदल करता येणार नाही, याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे, ठीक आहे. 21 मे 2024 ही शेवटची तारीख राहणार आहे, ठीक आहे. त्यानंतर withdrawal of applications, the candidates will not be allowed to withdraw their applications after submission of the same, ठीक आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे की ॲप्लिकेशन्स केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, after submissions of the same time, ठीक आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे याच्यामध्ये, तुम्ही एकदा पैसे भरल्यानंतर तुम्हाला पैसे पण परत मिळणार नाही, याची पण तुम्हाला काय करायची आहे, नोंद घ्यायची आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे भरपूर माहिती तुम्हाला इथं दिलेली आहे, 21 पेजची माहिती आहे, ठीक आहे. पूर्ण वाचतो म्हटलं तर इथे आपल्याला वेळ पुरणार नाही, ठीक आहे. तर तुम्ही आरामशीर, ठीक आहे, step by step page download करा, ठीक आहे, PDF download करा आणि या संपूर्ण PDFमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती इथे बारकाईने दिलेली आहे, ठीक आहे, समजून घ्या, ठीक आहे. एकूण पदे इथे दिलेली आहे टोटल, ठीक आहे, 506 पदे आहेत, ठीक आहे, भरपूर पदे आहेत आणि ही एक सर्वात मोठी भरती म्हणता येणार, ठीक आहे. त्यानंतर इथे सेंटर्स दिलेले आहे, ठीक आहे, सेंटर आहे हे, ठीक आहे.
एक्झामिनेशन सेंटर आहे. ठीक आहे, एकूण 32, ठीक आहे, 32 सेंटर आहे, 32 आणि हे इतर म्हणजे एकूण 47 सेंटर. ठीक आहे, 47 सेंटर्स आहेत. तुम्ही कुठल्याही सेंटरमध्ये नाव देऊन तुम्ही तिथे काय करू शकता, एक्झाम देऊ शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा मित्रांनो, समोर पण भरपूर माहिती आहे, तुम्ही टप्प्याटप्प्याने पहा आणि वाचन करा, तुम्हाला पण समजणार. ठीक आहे, त्याच्यानंतर एलिजिबिलिटी कंडिशन, किती शैक्षणिक पात्रता असणे आवश्यक आहे याच्याबद्दल सविस्तर माहिती इथे दिलेली आहे. ठीक आहे, प्रत्येकाच्या क्रायटेरिया आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर म्हटलं आहे की नॅशनॅलिटी, ठीक आहे, राष्ट्रीयत्व, sex, both male female candidates eligible for the appointment to the post of the assignment commandants. ठीक आहे, एज लिमिट इथे दिलेली आहे. ठीक आहे, एज लिमिट इथे सांगण्यात आलेली आहे. एज लिमिट तुम्हाला मी सांगितलं कमीत कमी आणि जास्तीत जास्त किती असली पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर इतर बाकी नोट तुम्हाला दिलेली आहे माहिती. त्याच्यानंतर खाली अशी बरीचशी माहिती आहे. त्याच्यानंतर फीजबद्दल इथे चर्चा केलेली आहे. ठीक आहे, फीज वाचून पहा, फीज किती आहे किती नाही. ठीक आहे, त्यानंतर बघा सविस्तर माहिती परत आहे, how to apply, कसं अप्लाय करायचं, ही सविस्तर माहिती तुम्हाला या पेजमध्ये दिलेली आहे. ठीक आहे, तुम्ही डाउनलोड करा. व्हिडिओ आवडला असेल लगेच व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा त्याचा लाभ भेटेल. आणि जास्तीत जास्त उमेदवारांनी काय करायचं आहे, या भरती प्रक्रियेसाठी जास्तीत जास्त उमेदवारांनी काय करायचं आहे, अर्ज सादर करायचा आहे, अर्ज भरायचा आहे. आणि त्यानंतर एक शेवटचा मुद्दा म्हणजे असं की जे विद्यार्थी नवीन आहे, व्हिडिओ पहिल्यांदा पाहत आहेत, अशा विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त काय करायचं आहे, सबस्क्राईब करा. ठीक आहे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओचा लाभ घेता येणार. ठीक आहे, पाहत राहा आपला चॅनल ब्राईट फ्युचर अकॅडमी गडचिरोली वर आपण रोज नवनवीन व्हिडिओ टाकत असतो, त्याच्यामुळे लगेच तुम्ही काय करा, सबस्क्राईब करा व्हिडिओला आणि शेअर करायला विसरू नका. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.